हाय, मी अश्विनी आणि आपल्या या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज ॲनिव्हर्सरी आणि त्याचंच छोटंसं सेलिब्रेशन करायला आम्ही थोडं सिटीच्या बाहेर आलो होतो, कारण की सिटीमध्ये भरपूर हॉटेल आणि रेस्टॉरंट आहेत, पण काही फोटोज व्हिडिओज नाही बनवत आहेत. खास मी यासाठीच इथे आलेली आहे आणि खरंच खूप छान ॲम्बियन्स आहे आणि खूप छान जेवण पण होतं. सर्व्हिस 10 आउट ऑफ 10 आहे. यासाठी फोटोज आणि क्लिक, कारण की आता व्हिडिओ बनवावं लागतात, तर त्यामुळे ना की फोटोज आणि व्हिडिओज तर आलेच पाहिजे. आणि जनरली काय होतं ना, सिटीमध्ये कुठे गेलो ना आम्ही जेवायला, जेवण करतो, एक दोन फोटो क्लिक करतो, कारण की जागा नसतेच जास्ती, आणि बस मग बाहेर यायचं आणि बस घरी जायचं, काही खाय प्यायचं, अजून काही खायचं असेल तर. तर असं होतं. त्यामुळे ना यावेळेस ना मला सिटीच्या बाहेरच सेलिब्रेशन करायचं होतं. माझं एकदम ठरलेलं होतं, थंडी असो काहीही असो, आणि ते मी केलं आणि त्यांनी माझी विशी कंप्लीट पण केली यांनी. आणि मला ना खूप आनंद होत होता की इथे आलो आपण, मस्त छान जेवण करू, सेलिब्रेशन करू, फोटोज क्लिक करू, व्हिडिओज क्लिक करू. कारण की ना यांचे आणि माझे खूप कमी फोटोज आहे, इवन माहिराचे आणि माझे पण खूप कमी क्लिक्स आहे. आणि जसा मी प्लॅन केला ना तसं सगळं ॲज it is झालं, त्यामुळे अजून जास्त आनंद होता. जेवण छान होतं, त्यामुळे अजून मी खुश होते, कारण की मी खूप फूडी आहे. काही बाबांचे, यांचे, माहिराचे पण फोटोज घेतले, काही व्हिडिओज घेतले. बाबांना पण खूप आनंद झाला होता. पहिले त्यांची नाही नाही चालू होती थोडं थंडी असल्यामुळे, पण मग म्हणाले की चला ठीक आहे, जाऊ आपण आणि करू. आणि खूप छान वाटलं, सगळेजण सोबत असले ना फॅमिलीसोबत तर खूप खूप मज्जा येते.
या 8 वर्षामध्ये हसणं, रडणं, भांडणं आणि त्याहून जास्त प्रेम केलं एकमेकांवर आणि प्रत्येक क्षण हा ना एकमेकांना आम्हाला जवळ घेऊन आला आणि खूप छान गेले. आम्हाला माहिरा मिळाली आणि खरंच अजून आयुष्य खूप खूप सुंदर झालं आमचं. हे सगळ्यात मोठं गिफ्ट आहे माहिरा म्हणजे आमच्यासाठी. माहिरामुळे आमचं आयुष्य परिपूर्ण झालं आणि अजून काहीच नाही पाहिजे आयुष्यामध्ये, बस असंच हसत खेळत जगायचं आहे आयुष्य पुढलं. आणि त्यानंतर ना आम्ही मस्त घरी जायला निघालो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.